मी आलो, तुम्ही पाहिलं, मी जिंकून घेतलं सारं. अजून काय घेतलं नाही, घ्यायचं आहे गाईस. हां, तर मी तुमचा लाडका Simply Sahil स्वागत करतो तुमचं मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे. हां, तर ती इंटरेस्टिंग गोष्ट अशी असणार आहे, ती मी आता जेवतो मग सांगतो, समजलं? तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. पूर्ण ही गोष्ट बघायची असेल, टॉप सिक्रेट हा, पूर्ण ही गोष्ट बघायची असेल तर ब्लॉग कंटिन्यू करा. हां, तो गाइस फाइनली पेट पूजा हो गया है. तो टॉप सिक्रेट बात बता रहा हूँ आपको, सुनो. तर गाईज आत्ता आपण निघालो आहोत जिथे आपण फ्लॅट घेतलेला तिथलं फर्निचर चालू झालेलं आहे आणि ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला तेच दाखवणार आहे काय काय काम चालू झालं आहे, म्हणजे फर्निचरचं सगळंच काम चालू झालं आहे, काय काय दाखवणार आहे सगळंच चालू झालं आहे. तर हां, गणपतीनंतर आपण व्लॉग का नव्हतं शूट करत ते पण सांगणार आहे, त्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा. आत्ता नाही सांगणार, तिकडे गेलो सांगणार, कारण तिथला व्ह्यू बघत बघत मी तुम्हाला सांगणार मस्तपैकी समजून वगैरे, मग काय मजा येते. आणि तिथला व्ह्यू तर तुम्ही माझ्या लास्ट व्लॉगमध्ये बघितला असेल, रक्षाबंधनला आपण गेलेलो तो. हां, तर व्लॉग कंटिन्यू करा. चला आता तिकडे भेटतो direct.
A few moments later.
तर फायनली गाईज आता आपण बिल्डिंगपाशी पोचलेलो आहे. जरा इकडे रोड खराब आहे हा नॉर्मलचा, त्यामुळे खाली बघून बोलतोय. आता आपल्या लॉबीची टाईल्स चालू आहे लावायची, बघू शकता. तर गाईज तुम्ही बघू शकता इथले लॉबीचं काम चालू आहे, इकडे टाईल्स चालू आहेत. आता आपण लिफ्टचा वेट करत आहे, सतराव्या माळ्यावर गेली आहे, बघू शकता. तर गाईज फायनल लिफ्ट खाली आलेली आहे आणि आत्ता आपण वरती चाललेलो आहे. कुणाला नसेल माहिती कोणत्या फ्लोअरवरती फ्लॅट आहे, तर मी दाखवतो कोणत्या फ्लोअरवरती फ्लॅट आहे. बघू शकता अठराव्या माळ्यावरती आपला फ्लॅट आहे. आत्ता सातव्या माळ्या, आठव्या माळ्यावर. तर आता लिफ्ट थांबली आहे. तर फायनली गाईज आता आपण अठराव्या माळ्यावरती आहे, तुम्ही बघू शकता इथे रूमचं काम चालू आहे. आपण आपल्या लवकर करून घेतलं आणि आता आपण फर्निचरचं काम चालू केलेलं आहे. तर चला दाखवतो. आता मी आलो ती विंग ए विंग होती आणि आपली रूम आहे ती बी विंगमध्ये.
चलो निघाल. खूप फिरून यायला लागते इविंगवरून बिविंगमध्ये. इथे आपली बिविंगची लिफ्ट आहे, बघू शकता. आणि हा आपला फ्लॅट. तर गाईज आता आपण फायनली रूममध्ये आलेलो आहे. तुम्हाला आता इथे दाखवतो काय काय काम झालेलं आहे. ए सी पॅनेलिंग झाली आहे, टी व्ही युनिट पण रेडी झालं आहे, सलमायका लावायचं आहे. आणि इथे सगळे प्लाय आणून ठेवलेले आहेत. इकडे आपला असणार आहे डायनिंग टेबल आणि इकडे पी ओ पीचं पण काम करायचं आहे. चलो
हमको भी गम ने मारा.
गम गम नहीं मारा आपको. और यहाँ पे अपना हुआ है ये कबाड़, देख सकते हो. ये ऐसे हे आपल्याला बिल्डरने दिलेलं आहे आणि हे आपण बनवलेलं आहे, बघू शकता. आणि इकडे टाकी येणार आहे, त्यासाठी आपण हायड्रोलिकच दरवाजा केलेला आहे. आणि हा किचनचा व्ह्यू आहे, बघू शकता. चल दो ना साथ मेरे. अजून खूप टाइम आहे, खूप म्हणजे दिवाळीनंतर किंवा दिवाळीला आपल्याला पोझिशन भेटेल. आणि इकडे टॉयलेटचं अजून काय काम नाही झालं. आणि हा मम्मी पप्पाचा बेडरूम आहे. आणि इकडे काम चालू झालं आहे. और भाई कैसे हो? आणि इथे कबाड आहे आणि इथे आपला बेड आहे, वॉर्डरोब. आणि हा मास्टर बेडरूम आपला, आपला म्हणजे माझा आणि दादाचा. आणि छोटावाला बेडरूम मम्मी आणि पप्पाचा. आणि इथे आपला वॉर्डरोब बघू शकता. हे आ बाई, इथे अजून हायड्रॉलिक लागणार आहेत. आणि हे स्टडी टेबल असं काय आहे. आणि ह्यो असणार आपला बेड आणि इकडे टॉयलेट. आणि हा आहे वेस्टर्नचा व्ह्यू, वेस्ट साईडचा व्ह्यू आहे हा आपला. जो समोर दिसतोय हे सगळे वेस्ट आहेत. अरे वेस्ट आहे बोलतोय. हा आहे वेस्टचा व्ह्यू, बघू शकता. जे वसईचे ब्लॉग बघतात त्यांना माहिती असेल हा कोणता व्ह्यू असेल. हां, तर अजून खूप सारं काम बाकी आहे. अजून इथे पूर्ण प्लाय येणार आहे, हे पूर्ण आपण झाकणार आहे. इथे आपण मागे शीट लावणार आहे. आणि मा छोट्या बेडरूमला पण तेच करायचे सेम. अजून बेड बनायचा, अरे सोफा बनायचा बाकी आहे. बेड झाला आहे, सोफा. अजून अजून काय काय बाकी आहे नाही माहिती मला पण. तर चला काय आता, हां मला हे सांगायचं होतं की गणपतीनंतर आपण ब्लॉग का नाही शूट केले.
गणपतीनंतर आपण व्लॉग का नाही शूट केले, थांबा. हां, तर काय झालेलं सीन, तर गाईस स्टोरेज कॅमेऱ्याची भरलेली, त्यामुळे मधूनच बंद झाला होता कॅमेरा. तर हा गाईस, आपण व्लॉग का नव्हते ते सांगतो. गणपतीनंतर आपले व्लॉग, आपण इकडे आलो, त्यानंतर माझे कॉलेज वगैरे चालू झाले, त्यानंतर क्लास पण होते आणि एक दुपारी घरी आलो की जेवण वगैरे मला इकडे यावं लागायचं की सगळं म्हणजे यांना डिझाईन वगैरे फायनल करायचे होते सगळे. तर दहा दिवस त्यातच गेले माझे पूर्ण. आणि मग आज आपण ब्लॉग स्टार्ट करत आहे. दहा दिवस किंवा जास्त दिवस काय गेले असतील, सोडून द्या तो विषय. आता मुद्द्यावर येऊ आपण. हां, आपल्याला टाईम ब्लॉगिंगसाठी ह्याच्यामुळेच नाही भेटायचा, कारण इथे मी सहा सहा आठ आठ वाजेपर्यंत थांबायचो. नाईटचं पण यांनी आता काम चालू केले तर मला आठ वाजेपर्यंत पण थांबायचं, त्यामुळे. आणि काय बोलू नाही शकत. आणि इथे बाजूला म्हणजे टॉयलेटचं काम वगैरे पण नाही झाले. आणि रात्रीचे तर भाई एवढे मच्छर का म्हणजे चावायचे ना, काय बोलू आता. मग पूर्ण इकडे मच्छर, इकडे हाता बिताला मच्छर मच्छर भाई. अजून साफसफाई नाही झाली ना, त्यामुळे. त्यानंतर साफसफाई झाल्यानंतर मच्छर वगैरे सगळे जाणार. आणि अठराव्या माळ्यावरती मच्छर तर येणारच नाही ऑफकोर्स, कारण बाहेर पण लॉबीमध्ये पण हे नाही झालं ना साफसफाई, तर लॉबीमधला पण कलर बाकी आहे. तर तुम्ही विचार केला असेल की दुसरे रूम आता मी तुम्हाला दाखवले येता येता ते रूम रेडी नाही आहेत आणि तुमचा रूम रेडी आहे. भाई माझा बॅकग्राऊंड बघितला आहे का कोणी? अरे बॅकग्राऊंड म्हणजे हा बॅकग्राऊंड, माझा बॅकग्राऊंड नाही. हां, नाही तर बोलता भाई तुझा बॅकग्राऊंड, अरे काय छोटी माणसं बाबा. तर हां, माझा म्हणजे आम्ही बिल्डरच्या मागे लागून पटापट कामं केलं. म्हणजे बिल्डर ज्यांना लवकर पोझिशन पाहिजे तसा करतोय. तर बिल्डर आता बोलला आहे दिवाळीनंतर मी सगळ्यांनाच ए टू झेड सगळ्यांनाच पोझिशन देणार आहे. तर बघूयात आता बाई खरं बोलतोय की नाही, कळेलच आपल्याला, अपडेट देत राहील मी तुम्हाला. तर आता आपलं एवढं काम झालेलं आहे, म्हणजे फिफ्टी पर्सेंट तर काम झालेलंच आहे आपलं पूर्ण. नाही फिफ्टी नाही, फॉर्टी पर्सेंट, हां फॉर्टी पर्सेंट काम झालं आहे. अजून आपलं काय काय बाकी आहे, सोफा बाकी आहे, डायनिंग टेबल बाकी आहे, त्यानंतर सलमायका वगैरे लागणार, त्यानंतर नाही हे दोन्ही मोजू नका आता. पहिलं हे होणार P O P, P O P झाल्यानंतर सलमायका, सलमायका झाल्यानंतर सलमायका म्हणजे जे आत्ता आत्ता रेडी झालेलं आहे फिनिशिंग वगैरे करून त्याला हे करतील, सलमायका लावतील. आणि मग डायनिंग टेबल, डायनिंग टेबल नंतर सगळं झाल्यानंतर मग लाईटिंग वगैरे लागणार. हां, तर काय कोणाचं कुणाचं म्हणजे असं लाईटीचं वगैरे कुणाला काय माहिती असेल, लॅम्प लाईट आपल्याला जे आत्ता ट्रेंडिंगमध्ये जे लाईटी यूज करतात, कुणाला काय माहिती असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कुणाच्या ओळखीचं वगैरे असेल तर आपण त्यांच्याकडून घेऊ. माझे तर आहे, तरी तुमचे पण आपण बघूया. वसेमधले सांगा, नाहीतर तुम्ही पुण्यातून बघायचा, कोण सातारा, कोण दुबई, कोण लंडन, एवढ्या लांब आपण नाही येऊ शकत. इतने दूर अपन आ ही नहीं सकते. और उतना अफोर्डेबल अफोर्डेबल का बात छोड़ दो भाई, ये छोड़ दो. हां, तर गाईज आत्ता मी राजला मेसेज केलेला, टू फिफ्टी वन झाले, तीन वाजता तो बोलला येतो कॉलेजवरून इकडे. मग मला आता इथून मधुबनला त्याला घ्यायला जायला लागेल. तो त्याच्या कॉलेज मधुबन पैसे आहे, मग त्याला घेऊन इकडे येऊन मग हाफ एन आवर बसणार आणि जाणार. आणि गाईज तुम्हाला हे सांगायचं विसरलो, मेन मुद्दा तर तो आहे की माझ्याकडे लायसन नाही आहे आणि मी दुपारचं येतो, कारण दुपारचे पोलीस जेवे वगैरे जातात ना. तर मी आत्ता आलेलो इकडे, इकडे म्हणजे दहा दिवस हेच करत होतो. दुपारचे पोलीस जातात एक दीडच्या दरम्यान, मग मी येतो आणि पोलीस संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान येतात, मग त्याच्या पहिला मी घरी जातो. नाहीतर पकडला ना भाई, वाट लागेल. लायसन तर दिलं नाही बनवाय, द्यायचं आहे. जरा माझे आधार कार्डचा इश्यू होता, तो चेंज करून झाला की आपण हे देऊ, लायसन बनवायला देऊ. तर तुम्हाला कसं वाटलं आपलं घर आणि फर्निचरचं काम चालू आहे ते कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि इथून हवा खूप भारी चालते आहे, काय बोलू, केस नाही नाहीतर केस हल्ले असते आत्ता माझे, सोडा केस मी आत्ता कालच कापले. तर काय नाही काय, आता बघा इथे फोन काढायचा आणि फोन बघत बसायचं बस. आता आपल्याकडे तेच काम राहिलेलं आहे आणि ह्यांना काय चेंजेस करायचे ते फक्त सांगायचं बस. आज दिवसभर आपल्याला हेच काम आहे आणि हेच तुम्हाला आज दाखवायचं होतं. तर चला आता ब्लॉग कंटिन्यू करा. तर काही असं बसावं लागतं रोज. आज मागचे दहा दिवस असे काय मी काढले असे बसून बसून बसून, आणि धूळ बीळ पूर्ण भाई, पूर्ण सर्दी झालती पे पूर्ण. म्हणजे इकडे प्लाय कटिंग होती ना, मी आतच नाही थांबायचो, बाहेर थांबायचो, टॅरेसवरती जायचो, कारण हा अठरा फ्लोर आहे आणि एकोणीसवा माळा टॅरेस आहे. मग मी जेव्हा प्लाय कटिंग व्हायची तेव्हा मी वरतीच जायचो, इकडे थांबायचो नाही. आणि प्लाय कटिंग होत असताना खूप सेफ राहावं लागतं, खूप.
तर असेच आपण काय मागचे दहा दिवस काढले आणि असंच टाइमपास करत, फोन बघत किंवा काय करत काढले. काय आता करायचं, राहायला यायचं म्हणलं काय तर कष्ट केलं पाहिजे की नाही? कष्ट करतोय की नाही मी कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही म्हणला काय कष्ट करतोय बाय, फोन तर बघतोय येऊन आणि काय करतोय काय नाही, करावं लागतं. तर गाईज इथे आता दादाचे चार मिस कॉल आलेत आणि फोन सायलेंट होता, तर दादाला फोन करतो.